बीड जिल्ह्याच्या रस्त्यांवर आज एका वेगळ्याच ऊर्जेचं चित्र उभं राहिलेलं होतं. डोळ्यात संताप, हातात झेंडे, घोषणांचा गजर आणि हजारोंच्या गर्दीतून उसळणारा आवाज, एस टी आरक्षण आमचं हक्काचं असा होता. आतापर्यंत आरक्षणाच्या लढ्यांमध्ये मराठा आणि ओबीसी हे दोन प्रमुख समाज ठळकपणे दिसत होते. पण आता बंजारा समाजानं आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून एक वेगळीच ताकद दाखवली आहे. या आंदोलनाचा धागा आहे हैदराबाद गॅजेटियर. राज्य सरकारने याच गॅजेटियरचा दाखला देत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयामुळं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाचा दरवाजा उघडला गेला. मग बंजारा समाजही म्हणू लागला, जे नियम मराठ्यांना लागू झाले तेच आम्हाला देखील लागू व्हावेत, कारण गॅजेटरमध्ये बंजाराच्याही नोंदी ठळकपणे आढळतात. आज बीडमध्ये बंजारा समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत भव्य मोर्चा काढला. केवळ बीडच नाही तर जालन्यातही हा समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरला. रस्त्यांवर उसळलेला हा लोट म्हणजे नुसता जमाव नव्हता, तर राजकीय नेत्यांना दिलेला एक इशारा होता की आरक्षणाच्या लढ्यात आम्हीही कमी नाही. नेमका Banjara Samaj रस्त्यावर का उतरला, त्यांची लोकसंख्या किती आहे, त्याचा राज्याच्या राजकारणात किती प्रभाव पडणार आहे, हे सर्व आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्यात बंजारा समाजाची लोकसंख्या अडीच लाखांच्या घरात आहे. त्यापैकी तब्बल एक लाख नव्वद हजार मतदार आहेत. एवढी मतदारसंख्या म्हणजे कोणत्याही पक्षासाठी दुर्लक्ष न करता येणारा घटक आहे. गेवराई मतदारसंघात एकट्या बंजारा समाजाचे तब्बल त्रेसष्ट हजार मतदार आहेत. माजलगाव परळीत सत्तर हजार तर बीडमध्ये तीस हजार आणि आष्टीत वीस हजार लोकसंख्या आहे. हे आकडे सांगतात की पंचायत समितीपासून जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभेपर्यंत Banjara Samaj निर्णायक भूमिका बजावतो. त्यातच जिल्ह्यातील तब्बल बाराशे शहाऐंशी लमाण तांडे समाजाच्या संघटन शक्तीचं द्योतक आहे. अशा ताकदीच्या समाजाला नाराज करण्याची हिंमत कोणत्याही राजकीय पक्षाला नाही. आजच्या मोर्चात खासदार बजरंग सोनवणे यांनी बंजारा समाजाच्या मागणीला खुलेआम पाठिंबा दिला. आमदार सुरेश धस, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके हे देखील या मोर्चात सहभागी झाले. भाजप नेत्या पंकजा मुंडे स्वतः समाजासोबत मोर्चात उतरल्या, तर धनंजय मुंडे यांनीही या समाजाला थेट साथ दिली आहे. समाजाचं आंदोलन आता फक्त समाजापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर ते राजकीय नेत्यांचा अजेंडा बनला आहे. बीड जिल्ह्यातील सर्व सहा आमदारांनी या मागणीला साथ दिल्यामुळं याचं गांभीर्य अधिक वाढतं.
आंदोलनाचं ऐतिहासिक पार्श्वभूमी. मराठा समाजाने आरक्षणासाठी उभारलेलं आंदोलन महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे देऊन गेलं. बीडमधील मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे सरकारला झुकावं लागलं. आज बंजाराही त्याच मार्गावर उभा आहे. फरक इतकाच, मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात घ्यावं आणि बंजारांना एस टी प्रवर्गात. गॅजेटियरचा संदर्भ हा बंजाराचा सर्वात मोठा शस्त्र ठरतोय, कारण जर मराठ्यांना त्याच कागदाच्या आधारे आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला तर बंजारांना का नाही, हा प्रश्न समाजातून थेट सरकारला विचारला जातोय. राजकीय समीकरणं आणि निवडणुका. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा नेत्यांसाठी मोठं आव्हान ठरतोय. बीड, जालना, परळी, गेवराई या मतदारसंघात बंजारांची लोकसंख्या निर्णायक आहे. जिल्हा परिषदेतील गट असोत वा पंचायत समित्या, बंजारा मत एकसंध पडली तर निकाल कोणत्याही पक्षाच्या बाजूला वळू शकतात. यामुळेच नेतेगण समाजासोबत उभे राहताना दिसत आहे. आमदार, खासदार, माजी मंत्री सगळेच या मोर्चात उपस्थित होते, कारण कोणत्याही राजकीय पक्षाला या समाजाचा रोष सहन करणं म्हणजे राजकीय आत्मघात ठरणार आहे. मराठा आरक्षण चळवळीमुळं राज्यातील सत्ताधाऱ्यांना धडकी भरली होती. लाखोंची लोकसंख्या, व्यापक समर्थन आणि आक्रमक पवित्रा यामुळं सरकारला झुकावं लागलं. आता बंजारा समाजही तसाच आक्रमक झालेला दिसतोय. लोकसंख्येची ताकद, गॅजेटियरमधील ऐतिहासिक पुरावे, निवडणुकांमधील निर्णायक मतदारसंख्या या तिन्हींचा संगम समाजाच्या मागणीला अधिक धारदार बनवतोय. या पार्श्वभूमीवर बीडमधील मोर्चा म्हणजे महाराष्ट्रातील आरक्षण चळवळीच्या पुढच्या टप्पाचा सुरुवातीचा नगारा आहे. आगामी काही महिन्यात निवडणुका जवळ येतील, तशी ही चळवळ आणखीन आक्रमक होणार हे मात्र नक्की. बंजारा समाजाचा संदेश सरळ आहे, आरक्षण हक्काचं आहे, ते नाही मिळालं तर आम्ही गप्प बसणार नाही. आजच्या मोर्चातून समाजाने दाखवून दिलेली ताकद उद्याच्या निवडणुकात नेत्यांना धडकी भरवेल, कारण बंजारांनी एकसंध मतदान पॅटर्न स्वीकारला तर अनेक मतदारसंघात निकाल उलथापालथ होऊ शकतो. आता सरकारसमोर मोठं आव्हान आहे. मराठा समाजाला दिलेला निर्णय नंतरचा धडा अजून ताजा आहे. त्याच मार्गाने बंजारा समाजाचं आंदोलन सरकारला झुकायला भाग पाडेल का, की या मागणीवरून नवं सामाजिक राजकीय वादळ निर्माण होईल? एक गोष्ट मात्र निश्चित, बीड जिल्ह्यात उभा राहिलेला हा मोर्चा केवळ एक दिवसाचा कार्यक्रम नाही, तो महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या महिन्यात सर्वात मोठा अजेंडा बनणार आहे. आज दिलेला इशारा उद्या सरकारला निर्णायक निर्णय घ्यायला भाग पाडणार, यात अजिबातही शंका नाही.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.